मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो आहे की आपण काही समजा रोडवरती चालणारे सर्वजण दुश्मन नसतो, पण कधी कधी भांडण जे होतं रोडवरती तर त्याचं मेन कारण कसं असतं तुम्हाला दाखवतो, काय घडतं काय अगोदर. आणि या गोष्टी कोणी दाखवत नाही बरं का तुम्हाला. नंतर म्हणतात की आमच्यासोबत असं झालं तसं झालं. या गोष्टी पण पहिल्या ज्या गोष्टी असतात आपण काय केलं आहे या गोष्टी कधीही लोक बघत नाही आहेत, या गोष्टींचा कधीही विचार करत नाहीत. आता याच्या पुढं बघा, आता हा व्हिडिओ की याच्यामध्ये या भाऊनी काय केलं आहे, तर असं कधीही करू नका. हे आपल्यासाठी आणि समोरच्यासाठी दोघांसाठी धोक्याचं असतं. रोड रेज जे म्हणतो ना मित्रांनो, तर हे रोड रेज हे असंच सुरू होतं.